माघ शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला vasant panchami म्हणतात. वसंत पंचमीला सरस्वती मातेची पूजा केली जाते. माता सरस्वतीला ज्ञान, वाणी, कलेची देवता म्हणून ओळखलं जातं. ज्या मुलांना ज्ञान, वाणी आणि कलेची आवड आहे त्यांनी नियमितपणे माता सरस्वतीची पूजा करावी असं सांगितलं जातं. पण तुम्हाला हे माहीत आहे का की वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केल्याने काय विशेष लाभ होतात? चला जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला ज्ञान, वाणीची देवता देवी सरस्वती ब्रह्मदेवांच्या मुखातून अवतरली होती. त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. या दिवशी सरस्वती मातेची पूजा केल्याने ती लवकर प्रसन्न होते अशी मान्यता आहे. ज्यांना ज्ञान, वाणी आणि कला यांमध्ये चांगली प्रगती हवी आहे त्यांनी माता सरस्वतीची या दिवशी पूजा नक्की करावी. पिवळ्या रंगाची फुलं वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीला अर्पण केली जातात. पूजेच्या शुभ मुहूर्ताला सुद्धा खूप महत्त्व आहे. हा दिवस वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक आहे. त्यामुळे भाविक या दिवशी गंगा तसंच इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान आवर्जून करतात. यावेळी फुलांना बहर येतो. गव्हाची शेती सुद्धा खुलते. हिंदू दिनदर्शिकेनुसार यंदा माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची पंचमी तिथी 5 फेब्रुवारीला आलेली आहे. शनिवारी पहाटे 3:47 ती सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी पहाटे 3:46 संपेल. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केल्याने करिअरमध्ये यश प्राप्त होतं. वसंत पंचमीच्या दिवशी पूजेचा मुहूर्त सकाळी 7:07 ते दुपारी 12:35 आहे. या दिवशी संध्याकाळी 5:42 सिद्ध योग आहे. त्यानंतर साध्य योग सुरू होईल. वसंत पंचमीच्या दिवशी दुपारी 4:09 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7:06 रवी योग राहील. वसंत पंचमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर एखाद्या शांत जागेवर किंवा मंदिरात पूर्व दिशेकडे मुख करून बसावे. आपल्यासमोर लाकडाचे चौरंग ठेवावे. त्यावर पांढरे कापड अंथरवावे आणि त्यावर देवी सरस्वतीचा फोटो किंवा प्रतिमा स्थापित करावी. चौरंगावरच एका तांब्याच्या ताम्हणात किंवा ताटलीमध्ये अक्षता ठेवून प्राणप्रतिष्ठित किंवा चेतनायुक्त शुभ मुहूर्तात सिद्ध केलेले सरस्वती यंत्र स्थापित करावे. गणपतीची पूजा करून नंतर सरस्वती मातेची पूजा करावी. पंचामृताने स्नान घालावे. यंत्र आणि चित्रावर केशर किंवा कुंकुम वाहावे. पिवळी फुलं अर्पित करावीत. नंतर दुधाने तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. यानंतर सरस्वती कवच पाठ करावे. पूजेनंतर देवी सरस्वतीकडे आपल्या मुलांसाठी रिद्धी सिद्धी, विद्यार्जन, तीव्र स्मरणशक्ती प्रदान करण्याची प्रार्थना करावी. मंडळी, तुम्ही सुद्धा माता सरस्वतीचे भक्त आहात तर कमेंट बॉक्समध्ये माता सरस्वती नमो नमः असं नक्की लिहा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.